ही आमच्याकडे अभिनेते आहेत. माननीय नामदार आज आपल्यात आहेत. तुम्हाला मी एक दोन गोष्टी तुमच्याकडे मागायला हक्क आहे ना तो, कारण आता तुम्ही सांगितलं की हे की होणार. आपल्या महाराष्ट्रामध्ये ना 92 ठिकाणी आम्ही नाटकं करू शकतो. 92. त्या 92 पैकी 48 ठिकाणी आज नाट्यगृह आहेत. उर्वरित नाट्यगृह बांधण्याची गरज आहे. ते नाट्यगृह कशी बांधायची त्याचंही आपल्याकडे आराखडा तयार आहे. कारण शेवटी पैशाची गोष्ट आहे, ती कसे उभे करायचे तेही आपल्याकडे आहे. या 48 नाट्यगृहांपैकी 5 नाट्यगृह उत्तम आहेत, बाकीची आहेत. 5 नाट्यगृह उत्तम आहेत, बाकीची फक्त आहेत. मला रसिक प्रेक्षकांचं कौतुक वाटतं की प्लॅस्टिकच्या खुर्च्यांवर बसून कसं काय ते नाटक बघत असतील 3 तास. आमचा तो व्यवसाय आहे. आम्हाला इन गिव्हन कंडिशन आम्ही नाटकाचे प्रयोग करतो. 20 बाय 20चं थिएटर असो, गरज 40 बाय 40ची आहे, पण 20 बाय 20 मध्ये सुद्धा आम्ही करतो, 20 बाय 18 मध्येच पण करतो. पण मला रसिक प्रेक्षकांची मला खरंच कौतुक वाटतं आणि मनातून मी त्यांना सलाम करतो की मुळात नाटकाची गरज काय आहे. उत्तम बैठक व्यवस्था, चांगला एकॉस्टिक्स, AC, स्वच्छ वॉशरूम्स, अशा अगदी मोजक्या गोष्टी आहेत. नाट्यगृह बांधतात छान, पुढे मेंटेन करताना खूप त्रास होतो, कारण तो कुठलीही महानगरपालिका असो, म्हणजे 65,000 कोटीची मुंबई महानगरपालिका असो नाही तर अजून कुठलीही असो, नाट्यगृह मेंटेन करायचं की त्यांना खूप असं जीवावर येतं. काय येतं मला काही कळत नाही. ती त्यांचीच प्रॉपर्टी आहे ना, ती त्यांनी मेंटेन करायला पाहिजे, पण ते होत नाहीये. नाट्यगृह बांधून झाल्यानंतर त्यांचा इंटरेस्ट संपत असावा बहुतेक, पण त्यामुळे रसिक प्रेक्षकांना त्रास होतो. तर मी आपल्याला नम्र विनंती करतो की ह्याच्यात कृपया लक्ष घालावं. आणि अशोक हांडे आहेत, मोहन जोशी आहेत, आम्ही सर्व मंडळी आहोत. तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुमच्याकडे येतो आणि सगळा आराखडा देतो. आशिष शेलार आज आपले सांस्कृतिक मंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस तेही सांस्कृतिक मंत्री मुख्यमंत्री आहेत. 12,500 जेव्हा आम्ही षण्मुखानंदला प्रयोग केला तेव्हा ते 4 तास थांबले होते, पूर्ण प्रयोग मुख्यमंत्री थांबले होते. त्यांनाही नाटकांची आवड आहे, बरेच वर्ष त्यांनी नाटकं बघितली, आता स्वतः ते मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे त्यांनाही तुम्ही अवगत करा की ही ही अशी अशी परिस्थिती आहे नाट्यगृहांची. डॉक्टर जब्बार पटेल मागच्याही भाषणात बोलले होते, पण आपण कसं ते पुढे रेटायला लागतं. पुढे म्हणजे गव्हर्नमेंट कसं झालं तर माझ्यापेक्षा तुम्हालाच जास्त माहिती आहे, पण गेल्या 1.5 वर्षात अध्यक्ष झाल्यापासून फाईल कशी हलवायची, ते फाईल कशी हलत नाही इथपर्यंत मला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला नम्र विनंती, तुम्ही एक फोन आल की फाईल पुढे जाते.
आता मी आजच्या या विभागीय काय हे पटकन सांगू विसरायच्या आत हे सांगून टाकलं, बाकी काही नाही. मी काय फराडा वक्ता बिकता नाही आहे, पाठ केलेली वाक्य बोलायची मला सवय आहे. पण आज एकंदरीत इकडचा जो माहोल जो बघितला, तो उत्साहाचा माहोल बघितला, त्याबद्दल खरंच अहिल्यानगरची जी पूर्ण टीम आहे त्याचं मला खरंच कौतुक वाटतं आणि मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. 20 दिवसात इतका मोठा माहोल निर्माण करायचा हे काय खायची गोष्ट नाहीये. पण ह्या टीमला, अहिल्यानगरच्या या टीमला मी एकट्यानेच नाही, संपूर्ण आमचं नियामक मंडळ, त्यांनी जेव्हा जेव्हा अडचण आली ते सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. 60 पैकी 60 जणांनी त्यांना मदत केली, सांगील ती मदत केली. मुळात हे एकत्र काम करायची गोष्ट आहे आणि आम्ही मगाशी अशोक हांडे म्हणाले तसं 100 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. कमी जास्त काहीतरी होत असतं, पण त्याच्याकडे काही फारसं लक्ष द्यायचं नसतं. शेवटी डेस्टिनेशन काय आहे, रिझल्ट काय पाहिजे, ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. पण आमची 60 जणांची एकदम घट्ट युती आहे आणि ती युती तुटणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच अहिल्यानगरचं हे जे तुम्ही संमेलन केलेलं आहे, खरंच कौतुकास पात्र आहात आणि आम्हा सगळ्यांकडून, संपूर्ण 60 जणांच्या नियामककडून तुमचे मी मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.